लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये कलाने आता बूमरँग करत राहुल आणि रोहिणी यांचं कारस्थान असं फोड आणि या दोघांना कला अशी एक्सपोज करणार, खऱ्या अर्थाने तिला आपला शत्रू कळालेला आहे. खऱ्या अर्थाने आपल्या विरोधात कोण कारस्थान करतंय हे कळाल्यामुळे कला आता जबरदस्त डाव खेळत रोहिणी राहुल यांचं कारस्थान सरोज आणि सगळ्या परिवारासमोर कसं आणणार या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे पत्रकार अद्वैतची वाट पाहत बसलेले असताना रोहिणी राहुलला सांगते, बघ बघ ही आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे, लवकरात लवकर तुला जे काही करायचंय ते कर आणि आता ह्या कलाला इकडे इंटरव्ह्यूसाठी बोलव, अद्वैतला इंटरव्ह्यू देऊ द्यायचा नाहीये. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो राहुल, पण याच्याने आपलं काय होणार? रोहिणी म्हणते, कलाला बिझनेस एथिक्स माहीत नाहीयेत, त्यामुळे मला खात्री आहे की इकडे आल्यावरती ती खूप मोठी चूक करून बसेल आणि ही चूक कदाचित अद्वैत आणि कला या दोघांच्या मध्ये भांडणाचं काळ होऊ शकते, कारण कलाला यातलं काही बारकावे माहिती नाहीयेत आणि या सगळ्यामध्ये पत्रकारांनी जर का असे काही प्रश्न विचारले ना की ज्याच्यामुळे कलाने आपल्या चांदेकरांच्या पॉलिसीच्या विरुद्ध जात या सगळ्यामध्ये जर का तेच प्रश्नांची उत्तरं दिली तर आपल्यासाठी अधिकच चांगलं आहे. यावरती आता इकडे सांगायला लागतो राहुल, आता ही पत्रकार तेच प्रश्न विचारेल ना याची मी कशी खबरदारी घेतो बघ, असं म्हणत राहुल आता त्या पत्रकाराकडे जातो आणि तुम्ही अद्वैतचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आला आहात का असं म्हणतो. यावरती ती सांगते हो. तो म्हणतो तुमचं नाव काय? त्यावरती ती सांगते माझं नाव विजया आणि तिच्या चॅनलचं नाव सांगते. त्यावरती आता राहुल म्हणतो तुम्ही एक काम करू शकता का, अद्वैतचा इंटरव्ह्यू मिळण्यासाठी बराच वेळ जाणार आहे कारण अद्वैत खूप बिझी आहे, तर मला असं वाटतंय की तुम्ही आमच्या चांदेकरांची असलेले डिझायनर आणि आता चांदेकरांची सून यांचा जर का इंटरव्ह्यू घेतलात तर तर ती गोष्ट बरी पडेल. म्हणजे कसं आहे, एक स्त्री असताना ती या सगळ्याबद्दल अशी काही माहिती देईल ना की कदाचित तुम्हाला या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगू का, तर कला आमची खूप चांगली आहे, म्हणजे तुम्हाला काय माहिती, तुम्ही त्यांना पर्सनल क्वेश्चन विचारलेत ना तरी पण उत्तर मिळतील, तुम्ही पर्सनल क्वेश्चन विचारू शकता. यावरती मग आता ती पत्रकार म्हणायला लागते नाही पण ह्या सगळ्या पॉलिसी असतात ना, या पॉलिसीमध्ये खूप गोष्टी अशा प्रायव्हेट ठेवल्या जातात ना. यावरती मग आता तिला आता राहुल सांगतो हो म्हणजे ठेवल्या जातात खऱ्या, पण आमची कला तशी नाहीये, कदाचित ती तुम्हाला सगळं सत्य सांगून सुद्धा टाकेल. असं म्हटल्यावर ती ती पत्रकार म्हणते ठीक आहे, मग तुम्ही कला मॅडम सोबत माझा इंटरव्ह्यू अरेंज कराल का? आता हे कलाला कसं सांगायचं किंवा कलाला जर आपण सांगितलं तर कलाला संशय येऊ शकतो हे आता त्याला माहिती असतं. मग आता एक काम झालेलं असतं, एका कामामध्ये आता त्यांनी पत्रकारांना मॅनेज करून कोणते प्रश्न विचारायचे हे सांगितलेलं असतं. दुसऱ्या कामामध्ये त्याला आता कलाला इंटरव्ह्यू देण्यासाठी आणि मोकळेपणाने इंटरव्ह्यू देण्यासाठी सांगायचं असतं. मग आता कला ज्या वेळेला मागाहून येत असते त्यावेळेला रोहिणी म्हणते राहुल बघ रे बघ, ते पत्रकार किती वेळ वाट पाहत आहेत म्हणजे कळतंय का तुला? हे पत्रकार या सगळ्यामध्ये अशी वाट पाहत बसले ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो रे. म्हणजे हे पत्रकार आपल्याबद्दल अद्वा तद्वा काहीही छापू शकतात आणि या सगळ्यामध्ये पत्रकार नाराज झाले तर आपला बिझनेस बुडू शकतो रे. अद्वैत खूप बिझी आहे, मघापासून मघापासून ही मुलगी इकडे बसलेली आहे आणि मला तिची ही अवस्था बघवतच नाहीये. जर तिने उलट सुलट काही छापण्याचा प्रयत्न केला तर मात्र आपलं काही खरं नाहीये, म्हणून हिला किमान इंटरव्ह्यू द्यायला पाहिजे. पत्रकारांसोबत पंगा घेणं हे खूप चुकीची गोष्ट आहे आणि अद्वैतला कळत नाहीये, तो बिझी आहे ना, पण आपल्यालाच हे सगळं करायला पाहिजे मॅनेज. काय करायचं, तू मी इंटरव्ह्यू देऊन अजिबात चालणार नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतो राहुल, मग कदाचित कलाने इंटरव्ह्यू दिला तर चालेल का? असं म्हणत असताना कला तिकडे येते आणि काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावरती राहुल म्हणतो, अगं म्हणजे ते पत्रकार इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलेत, अद्वैतला वेळ नाहीये, त्यांच्याशी आपुलकीने वागलं, प्रेमाने नाही वागलं ना तर ते खूप मोठा गोंधळ करतात आणि या सगळ्यामध्ये इंटरव्ह्यू दिला नाही तर त्यांना खूप राग येतो. तू बघ ना, तू या अद्वैतची बायको असल्यामुळे कदाचित तुझा इंटरव्ह्यू चालून जाईल आणि तुझ्या इंटरव्ह्यूमुळे त्या कदाचित या सगळ्यामध्ये शांत बसतील. बघ बघ काय करायचं असेल ते तूच कर असं म्हणत कलाला मुद्दाम ते हे करतात की पत्रकारांची खातिरदारी करणं हे किती महत्वाचं आहे हे तिला पटवून देतात. हे सगळं पटवून देत असताना मग आता कला विचार करते, बरोबर आहे, म्हणजे मला चांदेकरांच्या या ह्याच्यामध्ये उगाचच कोणत्याही बाबतीत त्रास होऊ द्यायला नको, त्यांचा बिझनेस कमी व्हायला नको. मग आता कला त्यांच्याजवळ येते आणि हॅलो, तुम्हाला इंटरव्ह्यू हवा काय? ती म्हणते मॅडम तुम्ही तुमचा इंटरव्ह्यू दिला तरी सुद्धा चालेल असं म्हटल्यावर ती कला तिला आता केबिनमध्ये घेऊन येते, बसा तुम्ही असं म्हणत तिला आता सांगायला लागते. ती म्हणते खरं तर तुम्ही या चांदेकरांच्या एक डिझायनर सुद्धा आहात, म्हणून तुम्हाला या संदर्भात मला विचारायचं आहे. चांदेकर म्हणजे इकडे सगळ्यात मोठं प्रस्थ, आता कोल्हापूरच नाही तर कोल्हापुराच्या बाहेर सुद्धा चांदेकरांचं नाव खूप नावारूपाला आलेलं आहे आणि त्याचमुळे चांदेकरांच्या दागिन्यांना खूप डिमांड आहे आणि दर गुढीपाडव्याला किंवा दर सणाला नवीन दागिने लॉन्च होतात, त्याच्याबद्दल तुम्ही काही माहिती सांगू शकाल का आम्हाला असं म्हणत ती मुद्द्याला हात घालते आणि कला साधेपणावरती जाते आणि कला सांगते का नाही, यावेळेला आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नवीन दागिने लॉन्च करणार आहोत. यावरती ती बाई म्हणते अच्छा, मग तुम्ही याच्याबद्दल काही सांगू शकाल का? कला म्हणते हो, मी सगळं सांगते, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही काय घ्याल, चहा, कॉफी की लस्सी? आणि ती सांगते ओ दादा एक लस्सी आणा, आमच्या कोपऱ्यावरती खूप छान लस्सी मिळते. यावरती आता ती बाई सांगायला लागते नाही नाही मला तसं काही नकोय. कला म्हणते मग वडापाव खाता का की भजी पाव मागवू का मी? दादा कोपऱ्यावरून एक भजी आणा. ती म्हणते मॅडम तुम्ही इतका आग्रह करताय पण तरी सुद्धा मला आता सध्या काही नकोय, मला फक्त तुमचा इंटरव्ह्यू हवा आहे असं म्हणत ती आता मूळ मुद्द्याकडे वळत तिला जो काही इंटरव्ह्यू हवा असतो त्याच इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. कला बिचारी साधेपणाने सच्चेपणाने सगळे उत्तर सांगत असते.
त्यावरती ती पत्रकार म्हणते, खरं तर मला तुमच्या दागिन्यांविषयी एक स्त्री म्हणून तुमच्याकडून जाणून घेण्याची खूप उत्सुकता आहे. मी एक स्त्री आहे, तुम्ही एक स्त्री आहात, स्त्रीला दागिन्यांचं किती कौतुक असतं तुम्हाला माहिती आहे, म्हणून मला तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू एक स्त्री म्हणून जाणून घ्यायचा आहे, पत्रकार म्हणून नाही. असं म्हटल्यावर ती बिचारी कला पाघळते आणि कला आता बोलायला लागते, ठीक आहे. तितक्यात ती खोकण्याची ऍक्टिंग करते आणि मॅडम मला थोडंसं पाणी मिळू शकतं का असं कलाकडे पाणी मागते. कला ज्या वेळेला पाणी आणायला जाते तोपर्यंत तिने आता फक्त इंटरव्ह्यू घेईन असं सांगितलेलं असतं, कॅमेरा चालू करेन हे सांगितलेलं नसतं, पण कॅमेरा ती त्यावेळेला कला निघून जाते, त्यावेळेला तो कॅमेरा सेट करते आणि चालू करते, जेणेकरून कलाचा इंटरव्ह्यू हा लाईव्ह जात असतो आणि हे कलाला अजिबात माहीत नसतं. कला बिचारी या ट्रॅपमध्ये अडकलेली असते. मग ती पाणी पिते आणि मॅडम सांगा ना, म्हणजे चांदेकरांच्या ज्वेलरीज ज्या नवीन रिलीज होणार आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काही जर मला सांगितलं तर बरं होईल असं म्हटल्यावरती मग आता कला सांगायला लागते, का नाही, म्हणजे कसं आहे आपण ना या सगळ्यामध्ये खूप छान पद्धतीने जोडगोळीने हे सगळं करणार आहोत. म्हणजे बघा, गुढीपाडव्याला आपण जोडीने उभं राहतो की नाही, तसंच आता दागिने पण जोडीचे असणार आहेत. म्हणजे कसं आपण एखादे दागिने पारंपरिक दागिना मोत्याचा बनवतो तर तो आता पाचूमध्ये सुद्धा बनवला जाईल किंवा तो आता वेगळ्या हिऱ्यामध्ये, रुबीमध्ये असे सुद्धा दागिने बनवले जातील. असे जोडगोळीमधले दागिने आम्ही यावर्षी बनवणार आहोत. थांबा मी तुम्हाला डिझाईन दाखवते असं म्हणत साधेपणाने कला आता आपली डिझाईनची फाईल आणते. फाईल आणल्यावरती ती आता ती फाईल पूर्णपणे दाखवायला लागते. ज्या वेळेला ती फाईल दाखवायला लागते त्यावेळेला आता मात्र पत्रकार हे सगळं रेकॉर्ड करत असतात. हे कलाला काहीच माहीत नसतं. राहुल तिकडे येऊन कशी कलाची वाट लागते हे सगळं पाहण्यामध्ये खूप इंटरेस्टेड असतो. मग आता ती सांगायला लागते, नवीन कोणते दागिने तुम्ही आता या गुढीपाडव्याला लॉन्च करणार त्याच्याबद्दल सांगत होतात. यावरती कला सांगते, यावेळेला आम्ही कोंदणामधले दागिने करणार आहोत. म्हणजे चांदेकरांची ही आता युनिटी असणार आहे. चांदेकर या सगळ्यामध्ये आता या प्रकारचे दागिने कोंदणामधले करून ते आता खूप मोठं लॉन्चिंग करणार आहे. त्यावरती आता ती बाई सांगते, तुम्ही जर का हे सगळे आम्हाला दाखवलेत ना तर प्री बुकिंग करण्यासाठी बरे पडतील हे दागिने असं म्हटल्यावरती ती आता कला सगळे डिझाईन तिला दाखवते, हे करते आणि प्रेक्षकांना प्री बुकिंग करण्यासाठी आम्ही नक्कीच सांगू, चांदेकर ज्वेलर्सचा नक्कीच बोलबाला होईल, तुमच्या या इंटरव्ह्यूमुळे चांदेकरांना खूप मोठी ऑर्डर सुद्धा मिळू शकते असं म्हणत ती पत्रकार कलाला घोळामध्ये घेते आणि ऑलरेडी जे कलाने डिझाईन दाखवले, जे कलाने आयडिया सांगितल्यात ते सगळं सगळं तिने आता ऑलरेडी पब्लिश केलेलं असतं आणि त्यामुळे मग आता इकडे हे सगळं सगळ्यांच्या मोबाईलवरती फिरत असतं. सगळेजण हे पाहत असताना सरोजपर्यंत हा व्हिडिओ आता पोहोचला जातो. म्हणजे दोघं जण असतातच, राहुल आणि रोहिणी, हे दोघं जण सरोजपर्यंत तो व्हिडिओ पोचतात. मग सरोज आता इकडे अद्वैतकडे येते, बघ बघ ती मुलगी काय करते बघ, आणि अद्वैतला धक्काच बसतो. कलाने असं कुणालाही न विचारता, कुणालाही न सवरता काय या गोष्टी केल्या त्याला काही कळायलाच मार्ग नसतो. तो आपला लॅपटॉप ऑन करतो आणि लॅपटॉप ऑन करून तो या सगळ्यामध्ये आता पाहायला लागतो. तर कलाने सगळे डिझाईनच दाखवून टाकलेले असतात. ज्या डिझाईन तिने आता काढलेल्या असतात त्या डिझाईन तिने आता पूर्णपणे सगळ्यांच्या समोर एक्सपोज केलेल्या असतात. आणि आता हे करून अद्वैतला कळत नाही की या डिझाईन कशा काय सगळ्यांच्या समोर आणल्या, हे सगळं काय चाललंय काहीच कळत नसतं. आणि आता अद्वैत चिडतो, खरे खरे लवकर इकडे ये असं म्हणत तो कलावती राग काढतो आणि कलाला बोलवतो. इकडे आता सरोज सांगते, बघितलंस म्हणजे ह्या मुलीला कुणाची परवानगी घेण्याची काहीच गरज पडत नाहीये, तिला या सगळ्यामध्ये कुणालाही विचारावं लागत नाहीये आणि हे सगळं तिने केलेलं आहे. बघितलंस म्हणजे ही स्वतःला समजते कोण, चांदेकरांची सर्वे सर्वा. अद्वैत म्हणतो, नाही आई, या वेळेला मी तिला माफ करणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मला तिला जाब विचारायलाच पाहिजे असं म्हणत चिडलेला अद्वैत या सगळ्यामध्ये जाब विचारण्यासाठी कलाला आवाज देतो, खरे लवकर ये, खरे लवकर ये असं म्हणत तो कलाला बोलवतो. कला आल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, काय आहे हे सगळं? कला म्हणते, काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, तुला कळत नाहीये का, आपण चांदेकरांचे हे कधीच लॉन्च करत नाहीये. त्यांचं पुढचं वाक्य ऐक. कलाला इंटरव्ह्यू दाखवलं ती कला गडबडते. त्यांनी आता इंटरव्ह्यू घेऊन झाल्यावरती पुढे सांगितलेलं असतं की चांदेकर या सगळ्यामध्ये कधीही आपले प्रॉडक्ट्स रिव्हील करत नाहीत, पण या वेळेला चांदेकरांनी गुढीपाडव्याच्या आधीच आपले प्रॉडक्ट्स रिव्हील केलेत. इतका कॉन्फिडन्सचा काय त्यांच्यामध्ये, म्हणजे त्यांना इतर रायवरीला चॅलेंज द्यायचं आहे आणि तरी सुद्धा कला मॅडमनी आपल्या दागिन्यांचं इतकं व्यवस्थितरित्या आपल्याला सांगितलंय, म्हणजे त्यांच्या बिझनेस रायवरीला त्यांना ओपन चॅलेंज द्यायचं आहे का? इतका कॉन्फिडन्स आलाय का चांदेकरांच्या मध्ये की ह्याला ओव्हर कॉन्फिडन्स म्हणायचं? असं म्हणत ती पत्रकार इंटरव्ह्यू घेते तर घेते, पण कलाने सांगितलेली माहिती ही आता वेगळ्याच कारणासाठी दिले असं आता थोडक्यात सांगण्याचा ती प्रयत्न करायला लागत असते. हे सगळं पाहिल्यावर ती कलाला धक्का बसतो. कला म्हणते, चांदेकर मला या सगळ्याबद्दल खरंच काही माहिती नाहीये की तिने हे सगळं असं का केलं, मला असं का अडकवलं. मी तर आपले सच्चेपणाने तिला या सगळ्यामध्ये इंटरव्ह्यू देण्याचं काम केलं होतं, पण तिने या सगळ्याचा गैरवापर करून घेतलेला आहे. यावरती मग आता सरोज चिडते आणि सरोज म्हणते, बघितलंस, हेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करते आहे. आपण कधीतरी आतापर्यंत गोष्टी रिव्हील केल्यात का? पण हिने हिने कंपनीमधलं फक्त एक डिझायनरचं पद हिच्याकडे असल्याला सुद्धा हिने या सगळ्या गोष्टी रिव्हील कशा काय केल्या? यावरती अद्वैत चिडतो आणि तू समजतेस कोण ग स्वतःला, म्हणजे तू या इथली एक मामूली डिझायनर आहेस, तुला कुणालाही वरिष्ठांना विचारता येत नाही का? वरिष्ठांची माहिती घेता येत नाहीये का? आपण नक्की काय करतो काय करत नाही या गोष्टी जर तुला कळत नसतील तर वरिष्ठांना विचारायच्या असत्या. सर्वे सर्वा असल्यासारखा निर्णय का घेतलास तू? मला हे तुझं म्हणणं अजिबात पटलेलं नाहीये. तू चांदेकरांची या सगळ्यामध्ये खूप मोठी बदनामी पण केलीस की आपण ओव्हर कॉन्फिडन्स झालो का, आपण हे सगळं रिव्हील करून जास्त हे केलं का, हे सगळं आता मला अजिबात चालणार नाहीये, गेट आउट असं म्हणत चिडलेला अद्वैत कलावरती खूप राग करतो. कला आपली पद्धत सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि कला सांगत असते की या सगळ्यामध्ये माझा काही दोष नाहीये, मी एक स्त्री म्हणून तिला सगळं सांगण्यासाठी प्रयत्न करायला गेले आणि त्यावेळेला तिने आता माझा फायदा घेतला. मला माहित नव्हतं की कॅमेरा चालू आहे, ती फक्त नॉर्मल इंटरव्ह्यू घेत होती आणि एक स्त्री म्हणून तिला मी सगळं सांगितलं, पण ही माझी चूक झाली, मला मान्य आहे असं म्हणत मग मात्र आता कला माफी मागते, पण अद्वैत तिला माफ करायला काहीच तयार नसतो. तो चिडतो आणि तिच्यावरती सगळा राग काढतो. इकडे रोहिणी राहुलचा प्लॅन यशस्वी झाला असं त्यांना वाटत असतं. कला बिचारी रडत रडत आता तिकडे असते. अद्वैत म्हणतो बाद झालं हे रडणं सगळं आणि आता या सगळ्यामध्ये निघ इथून असं म्हटल्यावर ती कला रडत रडतच घरी निघ. कला निघून गेल्यावरती सरोज आता अद्वैतच्या कानाशी येते आणि सांगायला लागते, बघितलंस बघितलंस हे सगळं मला माहिती होतं, म्हणजे आपण कधीतरी असं करतो का तू मला सांग, पण या मुलीला कळतंय ना की आपण काय करतोय किंवा आपल्याला जरा मान मिळालाय तर मोठे इंटरव्ह्यू द्यावे, सगळं छापून यावं, आपलं सुद्धा नाव व्हावं, सगळ्यांना कळवावं की आपण सुद्धा चांदेकर ज्वेलर्सच्या इथे एक भाग आहोत. बघितलंस, ही या गरीब लोकांचे प्रॉब्लेम असतो. म्हणूनच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते की तिची आणि तुझी काहीही बरोबरी नसताना सुद्धा तू तिच्यासोबत जे काही हे वागतोस ना ते पूर्णपणे चुकीचं आहे असं म्हणत आता इकडे सरोज त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. अद्वैत म्हणतो, हो आई, तू मला जे सांगण्याचा प्रयत्न करतेस ते मला समजलेलं आहे, मला आता कळतायत काही गोष्टी असं म्हणत अद्वैत आता सरोजच्या होला हो करत असतो, कारण सिच्युएशन सुद्धा त्याच्यासमोर अशाच पद्धतीने मांडल्या गेलेल्या असतात की या सगळ्यामध्ये या सिच्युएशनमध्ये आता अद्वैतला तसं वाटणं साहजिकच असतं. हे सगळं चालू असताना मग आता अद्वैत चिडून घरी येतो. इकडे राहुल विचार करतो, वा माझा तीर तर एकदम निशाण्यावरती लागलेला आहे, जे काही मी करण्याचा प्रयत्न केलाय तो प्रयत्न यशस्वी झालाय, आता काहीही झालं तरी सुद्धा कला आणि अद्वैत हे गुढीपाडव्याला एकत्र येणार नाहीत हे मात्र शंभर टक्के. त्यावरती आता सरोज सांगायला लागते, हे बघ झाल्या गेल्या गोष्टींचा तू विचार करू नको, आता या सगळ्यातून कसं सावरायचं हे पहिलं बघ. रोहिणी म्हणते, अगं पण ही मुलगी स्वतःला किती शहाणी समजते, तुला पण विचारलं नाही, तुझ्या सुद्धा वरची पोस्ट तिला हवी आहे, बघ बघ काय चाललंय हिचं असं म्हणत रोहिणी आगीमध्ये तेल नेहमीप्रमाणे ओतत असते. तोपर्यंत इकडे अद्वैत त्याच्या पाठोपाठ सरोज त्याच्या पाठोपाठ आता इकडे रोहिणी राहुल सगळे येतात आणि रागारागात सगळे आत निघून जातात आणि त्यानंतर बिचारी कला येते. कला आल्यावरती मग आता तिला थांबवत रजनी म्हणते, काय झालं कला, अद्वैत सुद्धा गडबडीमध्ये निघून गेला आणि तू सुद्धा या सगळ्यामध्ये रडती आहेस, काय झालं सांग ना कला, काय झालं? मग आबा येतात, कला काय झालं बोल तू काय झालं असं म्हणत आबा आता कलाला विचारायला लागतात. त्यावरती कला आता रडायला लागते आणि माझी खूप मोठी चूक झाली. यावरती इकडे सांगायला लागतो सोहम काय झालं वहिनी? मग कला सांगायला लागते आज एक पत्रकार ऑफिसमध्ये आले होते, त्या पत्रकारांनी मला सहजपणे प्रश्न विचारले, मला माहित नव्हतं कॅमेरा चालू आहे, ते कॅमेरा चालू आहे हे माहित नसल्यामुळे आणि या सगळ्यामध्ये मला यातले काही माहितीच नाही की आपलं हे सांगायचं नसतं काही नसतं. मी हे सगळे डिझाईन जे काढले होते त्यांना दाखवले आणि ते सगळे कॅमेऱ्यावरती गेले. त्याचप्रमाणे गुढीपाडव्याला आपण काय लॉन्चिंग करणार आहोत हे सुद्धा मी सांगितलं आणि म्हणून म्हणून चांदेकर माझ्यावरती चिडलाय, कारण बिझनेसचे एथिक्स मी पाळले नाहीत असं त्याचं म्हणणं आहे. असं म्हणत कलाने या सगळ्यामध्ये आता मात्र हे सगळ्या गोष्टी समोर आणल्यावरती आबा म्हणतात हे बघ कले, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, अद्वैतला समजेल तू हे मुद्दाम केलेलं नाहीयेस. कला म्हणते नाहीच आबा, मी हे मुद्दाम का करेन, या सगळ्यामध्ये मला खरंच काही अंदाज नाहीये की कशा गोष्टी हे करतात काय करतात, मी वेड्यासारखी वागले खरी. यावरती आबा तिला समजवतात. कला रडायला लागते, माझ्यामुळे चांदेकरांचं नुकसान झालं तर मला खूपच वाईट वाटेल असं म्हणत कला आता बिचारी रडत असते. तिला या सगळ्यामध्ये बिझनेस एथिक्स माहीत नसल्यामुळे आणि राहुल आणि रोहिणीने तिचा अचूक ब्रेन वॉश केल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात आणि ज्याचा कलाला खूप त्रास होत असतो. कला बिचारी रडत असते, माफी मागत असते आणि आबा म्हणतात हे बघ, गोष्टी कधी अशाच राहत नाहीत, सगळ्या गोष्टी नॉर्मल होतात, तू स्वतःला त्रास देणं पहिलं बंद कर आणि स्वतः त्रास करून याच्यामध्ये घेऊ नको असं म्हणत आबा तिला समजवतात. कला बिचारी रडत असते, आपल्याकडून इतकी मोठी चूक झाल्याचा तिला खूप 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 पश्चाताप होत असतो आणि आता कला रडते आणि मी माझी चूक सुधारणार असं म्हणते. त्यानंतर अद्वैतने आपल्या रूममध्ये एक बोर्ड आणून ठेवलेला असतो. त्या बोर्ड आणल्यावरती मग आता कला म्हणते कसला आहे हा बोर्ड, यावरती अद्वैत तो दाखवतो आणि त्या बोर्डमध्ये दोन पार्ट केलेले असतात. त्या बोर्डवरती लिहिलेलं असतं समानता आणि भिन्नता. कला म्हणते हे काय आहे? अद्वैत म्हणतो आजपासून आपल्या नात्याचं इथे कॅल्क्युलेशन होणार, म्हणजे आपल्यामध्ये काय समान आहे हे सुद्धा समोर येणार, आपल्यात काय भिन्न आहे हे सुद्धा समोर येणार असं म्हणत अद्वैत आता कलाला त्याच्यामध्ये लिहायला लागतो. कला म्हणते ठीक आहे, मी सुद्धा तुला दाखवून देईन की आपल्यामध्ये भिन्नतेपेक्षा समानता जास्त आहे आणि आपलं नातं हे समानतेवरतीच टिकून आहे. यावरती अद्वैत म्हणतो मला तसं वाटत नाहीये. कला ओपन चॅलेंज घेते, काहीही झालं तरी सुद्धा चांदेकरला मी सिद्ध करणार की आपल्यामधलं नातं हे समानतेवरतीच आहे आणि ते भिन्नतेवरती नाहीये. कला स्वतःला कशी सिद्ध करणार, राहुल रोहिणीचं कारस्थान कसं समोर आणणार आणि आता अद्वैतचं मन पुन्हा एकदा कसं जिंकणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.